जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
चर्मकार कल्याण फाउंडेशन राज्याध्यक्ष आणि वडणगे गावचे सुपुत्र गोकुळ कांबळे यांना मराठमोळा साप्ताहिक यांच्या वतीने दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देण्यात आला. यामध्ये चर्मकार समाजाचे अध्यक्ष दीपक यादव साहेब तसेच चर्मकार फाउंडेशन संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं सहकार्य या पुरस्कारामध्ये अनमोल ठरलं. तसेच वडणगे गावचे सुपुत्र गोकुळ कांबळे यांना पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन वडणगे गावचे सुपुत्र बाजीराव पाटील नाना यांचं तसेच संयुक्त इंदिरानगर पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.